माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर सर्वप्रथम माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना शुभ सकाळ. तर मैत्रिणींनो, आज मी इथं आहे ना तर पालकाची भाजी करणार आहे. आणि पालकाची भाजी जर म्हटलं की मला पण जास्तीची आवडत नाही आणि समर्थाला पण आवडत नाही खरं म्हटलं तर, परंतु आपल्या आरोग्यासाठी ती चांगली आहे म्हणून तर मी खातेच, परंतु समर्थाला जरा कंटाळा येतो. मुगाच्या डाळीत पाहिजे किंवा नाही तर मग आपण जी मिक्सरमधून करतो गिरवी टाईप तशी पाहिजे त्याला, परंतु अशी नको. मी आता अशी केली साधी सिंपल, कारण थोडीशी घाई पण होती, बाहेर पण जायचं होतं. डाळीचं पीठ, शेंगादाणे, हिरवी मिरची, लसूण छान अशी फोडणी देऊन पालकाची भाजी केलेली आहे. त्याच्यानंतर छान अशा साध्या चपात्या पण केल्या आणि पुरण होतं, तुम्हाला तर माहीतच आहे, पुरण थोडं शिल्लकचं ठेवलं होतं. आणि स्वातीला आणि समर्थाला शिळ्या पुरणाची ताजी पोळी खूप आवडते म्हणून त्याच्यामुळं त्यांच्या दोघांपुरत्या दोन ताज्या पुरणाच्या पोळ्या मी करून घेतल्या. आता आमचे तर नाश्ते वगैरे झाले होते. त्याच्यानंतर एक दीड वाजता यांना परत भुका लागल्या होत्या, तर यांनी मॅगी करायची सांगितली होती म्हणून मी अशा घरच्या शेवयांची तिखट शेवया केल्या होत्या. याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि आज यांना सुट्टी होती, घरी होते म्हणून म्हटलं चला माझ्यासोबत एक काम आहे. आणि त्यांचंही तसं काम होतं टी व्ही सेंटरला, म्हणून आम्ही गेलो होतो. तर छान असं मॅगी म्हणजेच आपल्या तिखट शेवया वगैरे खाल्ल्या, छान थोडासा आराम वगैरे केला. आणि त्याच्यानंतर चार वाजता आम्ही बाहेर आलो, जिथं त्यांचं काम होतं थोडंसं ते काम वगैरे केलं. आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्या आता मामी सासरे राहतात, मामी सासऱ्यांच्या घरी पण गेलो थोडंसं, तिथं पण छान असं मामी सासऱ्यांना मामी सासूंना भेटलो, गप्पा वगैरे केल्या. आणि त्याच्यानंतर सहा वाजता आता जे माझं काम होतं, आता ह्या कामाला जवळपास दोन वर्ष झालेले आहे, तसं माझं चालू आहे की हे मला घ्यायची वस्तू.
ये देखिए मैम, इसका
तसं जर तुम्हाला आता लगेच कळालं असेल की मी काय वस्तू घेतली म्हणून, जास्त काही मी महागाची घेतलेली नाही आहे आणि स्वस्तात मस्त घेतलेली आहे. आणि माझं काम त्याने सहज शक्य होईल, सोपं होईल तशी मी वस्तू आणलेली आहे. आणि ती वस्तू काय आहे तुम्हाला पण कळालं असेल. तर दुसरं काही नाही विशेष, आपले व्हिडिओ बनवण्यासाठी मी छोटासा एक ट्रायपोड आणलेला आहे. तसा मी एक ट्रायपोड अगोदर घेतलेला आहे, परंतु मी तो ऑनलाईन घेतलेला होता. तर त्याने काय होतं, जे आता मी तुम्हाला दाखवलेलं हे वरचं जे आपण म्हणतो की जे सेल्फी कॅमेरा वगैरे, तर त्याने ते बदललं जात नव्हतं, फक्त स्ट्रेट वगैरे दिसायचं, म्हणजे दूरचं वगैरे कॅच केलं जायचं त्याने. तर माझी खूप दिवसाची इच्छा होती की परत एक मला ट्रायपोड घ्यायचा आहे आणि दुकानातूनच घ्यायचा आहे, ऑनलाईनने कधी कधी फसवलं जातं बुवा. तर सध्या नको म्हणत होते मी, परंतु आता थोडंसं वाटलं की नाही घेऊन टाकावेच. आता आपले छान जे फॉलोवर म्हणजे सबस्क्रायबर जे आहे ते छान वाढू लागले, व्ह्यूज पण छान येऊ लागले. म्हणून म्हटलं चला आता आपल्याला कुठंतरी या गोष्टीची गरज आहे, म्हणून मी छान आता ही वस्तू नवीन घरात आणलेली आहे. आणि आणल्याच्या नंतर दोन्ही मुलांना दाखवली, त्याच्यानंतर दोन्ही मुलांना माझ्या आवडली. त्याच्यानंतर मी छान इथं पूजा करून घेतलेली आहे. आता कोणती पण नवीन वस्तू घरात आणली का मी अगोदर हळदी कुंकू वाहून पूजा करत असते. आता तसं म्हटलं तर ही पण वस्तू आपल्या कामाचीच आहे, उपयोगात येणारी, म्हणून हिचं पण मी छान असं पूजन करून घेतलं. आणि त्याच्यानंतर छान आता माझी ही नवीन वस्तू घरात आणली तर ह्याच नवीन वस्तूचं छान असं मुहूर्त म्हणजेच या ट्रायपोडने छान असं म्हटलं चला आता ह्या नवीन रेसिपीचा छान असा व्हिडिओ शूट करूया. मी लगेच जी रेसिपी आहे मला दोन दिवसापासून तुमच्यासोबत शेअर करायची होती, परंतु माझा पण असा हट्ट होता की ट्रायपोड आणल्याशिवाय मी ही रेसिपी शेअर करणार नाही. कारण काय व्हायचं, मोबाईल ज्यावेळेस मी ठेवायची ना त्यावेळेस खूप मला अडचणी यायच्या. तर चला असो असो अशा प्रकारे मी आता ही वस्तू घरी आणलेली, तर मी तुम्हाला रेसिपी दाखवते. तर आज आपण बनवणार आहे राजस्थान प्रसिद्ध बेसन गट्ट्याची आज मी इथं भाजी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी दोन चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. दोन चमचे म्हणजे एक छोटी वाटीच होणार आहे ती, कारण चम्मच मी डाळीच्या पिठात तसा ठेवलेला आहे, जो स्पून असतो ना आपल्या फायबरचा तो. तर दोन चमचे मी ते डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्या डाळीच्या पिठामध्ये थोडंसं धने पावडर टाकलं, लाल तिखट टाकलं, हळद टाकली, मीठ टाकलं, ओवा टाकला आणि थोडीशी जिरेपूड टाकली आणि थोडंसं जे मसाला आहे माझ्याकडं थोडा किंचित नॉर्मल तो टाकला आणि दोन चमचे पोहे खायचे पोहे खायचे दोन चमचे मी इथं दही टाकलं आणि थोडंसं पेस्ट पण तयार करून घेतली ती हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याची पण पेस्ट बनवली होती. त्याच्यानंतर कापलेली कोथिंबीर पण टाकली मी. तर असं छान मी इथं आता हे घट्टसर पीठ भिजवून घेणार आहे. जास्त घट्ट पण भिजवायचं नाही आहे आणि जास्त मीडियम म्हणजे पातळ पण करायचं नाही आहे. तर मी छान असं चवीपुरतं मीठ वगैरे टाकून घेतलं. तुमच्या लक्षात आलंच असेल की मी काय काय टाकलं. ओवा, जिऱ्याची पूड, लाल तिखट, हळद, मीठ, त्याच्यानंतर हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर हे वाटण तयार करून ते पण टाकलं. त्याच्यानंतर हे घट्ट पीठ भिजवलं, जास्त घट्ट पण नव्हतं, मऊसूत होतं. त्याच्यानंतर थोडंसं चमच्याभर किंचित असं तेलाचा हात घेतला आणि त्याच्यामध्ये छान असं मळूमळू घेतलं ते पीठ, म्हणजे जेणेकरून ते एकदम नरम वगैरे होईल. आणि तुम्ही बघू शकता, तुम्हाला पण असं जाणवत असेल की हे पीठ अजिबात घट्ट नाही, एकदम नरम आहे, मऊसूत आहे. ह्या भाजीला मला थोडासा वेळ लागला, परंतु आपल्याकडं जेव्हा भाजीला काही नसेल ना त्यावेळेस ही भाजी खूप सोपी आहे आणि पटकन होणारी आहे. थोडासा उशीर लागणार आहे पहिल्या वेळेस, परंतु छान लागते ही भाजी. आता खरंच टेस्ट वगैरे कशी काय नंतर मी तुम्हाला सांगेलच. तर हे पीठ भिजवल्याच्या नंतर काय करायचं आहे, असे छोटे छोटे उंडे घ्यायचे आणि त्याच्यानंतर असं वळून घ्यायचं आहे. तर आपण ज्यावेळेस कुळथाचे लाडू वगैरे कसे वळवतो तसे वळायचे, पण थोडंसं जाडसर ठेवायचं याला. ते जरा जास्त पातळ बनवतो आपण, हे जाडसर ठेवायचं आहे. तर छान अशी मी इथं वळून घेतली आणि त्याच्यानंतर मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं पातेल्यामध्ये. या पाण्याला चांगली खळखळ उकळी येऊ द्यायची. त्याच्यानंतर हे बेसन गट्टे वळलेले आहे ते पाण्यामध्ये सोडून द्यायचे आणि पाच ते सात मिनटं चांगली खळखळ उकळीमध्ये शिजू द्यायचे. आता ते शिजेपर्यंत आपण इथं गिरवीचा गिरवी तयार करण्यासाठी घेऊया एक कांदा, मोठा मोठा कांदा घेतला, एक मोठं टोमॅटो घेतलं, अद्रकीचे दोन तुकडे घेतले छोटे छोटे, त्याच्यानंतर दोन तीन पाकळ्या लसूण पण घेतलेला आहे मी इथं. आणि याची पूर्ण छान प्रकारे अशी आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. मोठा कांदा, आता तुम्ही मेंबरनुसार गिरवी वगैरे बनवू शकता. थोडीशी कोथिंबीर पण घ्यायची. याची छान मी अशी पेस्ट बनवून घेतली. अद्रक, लसूण, कांदा, टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर याची पेस्ट बनवली की तोपर्यंत छान आपले हे गट्टू आहे ते छान असे शिजलेले. त्याच्यानंतर मी इथं कढई तापायला ठेवली आणि दोन ते तीन पळ्या मी इथं तेल टाकलेले. आपल्या मेंबरनुसार तेल टाकायचं आहे. मी इथं दोन ते तीन पळ्या तेल टाकलं. त्याच्यानंतर तेल कडकडीत तापल्याच्यानंतर जिरे टाकले. जिरे चांगले तडतडल्याच्या नंतर जी मी गिरवी पेस्ट बनवलेली होती, अद्रक, लसूण, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर याची मी पूर्ण पेस्ट टाकून दिली त्यालामध्ये. त्याच्यानंतर चांगली फ्राय होऊ दिली. चांगली फ्राय झाल्याच्यानंतर दोन तीन तेजपान टाकले. तेजपान टाकल्याच्यानंतर तीन ते चार लवंग टाकले. लवंगा टाकायचे आहे फक्त, छान फ्राय होऊ द्यायचे आहे. आता ते चांगलं फ्राय होईपर्यंत इकडं मी दही ठेवलेले आहे बघा अर्धी वाटी. त्या दह्यामध्ये थोडंसं धने पावडर, हळद, लाल तिखट, थोडासा गरम मसाला किंचित टाकलेला आहे. जास्त आम्हाला दोघांना पण गरम मसाला चालत नाही, त्याच्यामुळं मी किंचित टाकलेला आहे, अर्धा चमचा आपण हळद टाकतो तसं. हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. दही, लाल तिखट, हळद, धने पावडर, तो मसाला चांगला फेटून घ्यायचा आहे आणि पूर्ण कमी गॅस करायचा आहे. गॅस अजिबात फुल ठेवायचं नाही, कमी गॅसवर हे परतवायचं आहे. आता ही गिरवी जी पेस्ट जी होती ती परतल्याच्या नंतर हे दह्यामध्ये जे मिश्रण मी तयार केलं ना ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि गॅस एकदम कमी करायचा आहे. गॅस कमी केल्याच्या नंतर आहे ना ते दही वगैरे फुटत नाही. आपण जर का फुल गॅस असताना कढईमध्ये टाकलं ते दही पूर्णपणे फुटून जाईल. आणि थोडंसं वाटी विसळून पाणी पण टाकलेलं आहे. एवढ्या वेळेस हलवायचं, एवढं परतू द्यायचं आहे का त्याला वरती तेल सुटेपर्यंत. छान बघा तुम्ही, मी पाच मिनटं झाकण पण ठेवलं होतं पण मी स्किप केलं, ते दाखवलं नाही. छान वरती तेल सुटलेलं आहे. त्याच्यानंतर हे गट्टू छान असे थंडे झालेले आहे. त्याला परत उकळी येऊ दिली मी त्या तेलाला, मसाल्याला छान शिजू दिला. तोपर्यंत मी हे असे छोटे छोटे कट करून घेणार आहे. तुम्हाला जसा आकार द्यायचा तसा देऊ शकता. आता माझ्याकडे नाही, पातीला मला कमी पडलं होतं, छोटं झालं होतं म्हणून त्याचा वा वाकडा तिकडे आकार झाला गट्टूंचा, नाही तर एकदम स्ट्रेट सरळ होत असतं बघा. आता हे मसाला जो आहे ना तो छान असा उकळी आल्याच्या नंतर हे गट्टू कट केले. कट केल्याच्या नंतर हे मसाल्यामध्ये हे गट्टू टाकून द्यायचे आणि हे गट्टू चांगले फ्राय झाल्याच्या नंतर आपल्याला आहे ना तर पाणी टाकायचं आहे. जेवढं पाहिजे आपल्याला मेंबरनुसार घट पातळ पाहून तुम्ही पाणी टाकू शकता. छान असं पाणी टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर मीठ अगोदर गट्टूला पण थोडंसं टाकलेलं आहे, त्याच्यानंतर आपल्याला थोडंसंच टाकायचं आहे परत.
खराट वगैरे भाजी झाली नाही पाहिजे. आणि छान उकळी आल्याच्या नंतर किती मोठी कोथिंबीर टाकायची आणि चांगली खळखळ उकळी येऊ द्यायची पाच मिनटं आणि छान अशा गरम गरम चपात्यासोबत ही भाजी खायची. एकदम छान झाली, टेस्टी झाली, सुगंध पण खूप छान येतोय. आता भाजीला काही नसलं ना तर ही अशी रेसिपी छान आहे बघा, सोपी साधी सिंपल, टिफिनला पण संध्याकाळच्याला पण. तर चला मग रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.